नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना, जी योजना पहिल्या टप्प्यामध्ये आपण पश्चिम विदर्भाला लागू केली होती, आता दुसऱ्या टप्पा त्याचा आलेला आहे. दुसऱ्या टप्प्यात पुन्हा 5,000 कोटी रुपयाची आपण गुंतवणूक या योजनेमध्ये करतो आणि आता या योजनेमध्ये संपूर्ण विदर्भ आपण समाविष्ट केलेला आहे. विदर्भातल्या 11ही जिल्ह्यांमध्ये नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना आपण चालवणार आहोत आणि त्यातली जी निवडलेली गावं आहेत, या गावांमध्ये एंड टू एंड अशा प्रकारचं सर्व प्रकारचे जे काही आपले इंटरव्हेन्शन्स आहेत, मग त्याकरता आपल्याला ड्रिप इरिगेशनची योजना असेल, शेततळ्याची योजना असेल, विहिरीची असेल, त्याच्यावर यांत्रिकीकरणाची योजना असेल किंवा मार्केट लिंकेजची योजना असेल, सगळ्या गोष्टी एका गावात गेल्यानंतर त्या गावामध्ये लाभार्थ्यांचा इष्टांक नाहीये, त्या गावात जेवढ्या लोकांना लाभ हवाय त्या प्रत्येकाला लाभ देणारी ही योजना आहे. वर्ल्ड बँकेच्या साहाय्याने ही योजना आपण केलेली आहे. कारण शेती क्षेत्रातली गुंतवणूक वाढवल्याशिवाय शेती फायद्याची होणार नाही हे अनेक वर्ष आपण ऐकतोय, पण ते गुंतवणूक वाढवण्याचं काम होत नाहीये, ते वाढवण्याचा निर्णय आपण घेतलाय. एकीकडे ही योजना आपण केली आहे आणि दुसरीकडे मगाशी रणधीर भाऊ सांगत होते त्या पद्धतीनं जवळपास दरवर्षी 5,000 कोटी रुपये अतिरिक्त गुंतवणूक ही शेती क्षेत्रामध्ये करायचा निर्णय आपण घेतलाय. 25,000 कोटी रुपये हे गुंतवणुकीच्या माध्यमातून. आतापर्यंत आपल्याला माहिती आहे की शेतीच्या क्षेत्रात दुष्काळ आला तर मदत कर, अतिवृष्टी झाली तर मदत कर, दुबार पेरणी आली तर मदत कर, या मदतीने म्हणजे ही आवश्यकच आहे, पण या मदतीने शेतकऱ्याची तात्कालिक काहीतरी व्यवस्था होते, पण शेतकऱ्यांचं भाग्य बदलू शकत नाही. भाग्य बदलायचं असेल तर शेती क्षेत्र हे गुंतवणुकीचं क्षेत्र झालं पाहिजे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात ही गुंतवणूक शेतीच्या क्षेत्रामध्ये आपण सुरू केलेली आहे आणि मला विश्वास आहे की यातनं एक मोठं ट्रान्सफॉर्मेशन हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि एवढंच नाही तर ग्रामीण विकासाच्या क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात आपण काम चालू केलं आहे. आता अलीकडच्या काळामध्ये सर्वात जास्त मागणी जर कुठल्या गोष्टीची असेल तर ती शेत रस्त्यांची मागणी आहे. पांदन रस्ते हे सगळीकडे मागितले जातात आणि म्हणून आपण हा निर्णय केला की या 5 वर्षामध्ये एकही पांदन रस्ता सोडायचा नाही, 100% पांदन रस्ते आपल्याला बनवायचे आहेत. आपण बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात एक समिती तयार केलेली आहे, ज्या समितीचा लवकरच अहवाल येईल आणि या समितीच्या अहवालाच्या आधारावर आपल्या 100% पांदन रस्ते आता आपण त्याचं अतिक्रमण मोकळं करणं सुरू केलेलं आहे, त्याचं आयडेंटिफिकेशन केलेलं आहे, त्याचं मार्किंग केलेलं आहे आणि 100% हे पांदन रस्ते, चांगल्या क्वालिटीचे पांदन रस्ते हे तयार करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. एवढंच नाही तर आपण हाही निर्णय घेतलेला आहे की 1000 लोकसंख्येचं जे गावं असतील त्या प्रत्येक गावापर्यंत जो प्रमुख रस्ता आहे, जिल्ह्याचा जो प्रमुख रस्ता आहे किंवा जिल्ह्याचं जे मुख्यालय इथनं जाणारा रस्ता आहे, 1000 लोकसंख्येपर्यंतच्या प्रत्येक गावापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा पक्का रस्ता आपण त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. आणि याकरता 18,000 कोटी रुपयाची योजना ही आपण सादर केली आहे. ती आपण वर्ल्ड बँक आणि एशियन डेव्हलपमेंट बँक या दोघांकडनं आपण मंजूर करतोय. परवा मी त्या संदर्भात दिल्लीमध्ये एक बैठक देखील केली आणि आपल्या केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामनजी यांनी त्याला अतिशय सकारात्मक अशा प्रकारे या बँकांकडनं तो प्रस्ताव मंजूर होऊन आलाय. आता भारत सरकार त्याला मान्यता देईल आणि मग त्यानंतर हे काम आपण सुरू करणार आहोत. यासोबत मी माननीय आपल्या देशाचे प्रधानमंत्रीजी आणि आपल्या देशाचे ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहानजी यांचे आभार मानेल. ते आभार याकरता मानेल की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत 2016 ते 2022 या कालावधीमध्ये 13 लाख घरं आपण बांधली, पण 2017 पर्यंतची जी काही आपल्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सर्वेक्षण झाले होते, त्या सर्वेक्षणाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये 30 लाख घरांची अजून आवश्यकता होती. आणि म्हणून आपण केंद्र सरकारला विनंती केली आणि केंद्र सरकारने, म्हणजे हे खरोखर थक्क करणारी गोष्ट आहे, एकाच वर्षामध्ये 30 लाख घरं आपल्याला मंजूर केलेली आहेत. त्यामुळे आता आवास प्लस सॉफ्टवेअरमध्ये ज्यांची नोंदणी झाली होती असे 2018 पर्यंतच्या सगळ्या ज्यांच्या नोंदण्या झाल्या आहेत, आता कोणीही मागे राहणार नाही. तो कुठल्याही समाजाचा असू द्या, SC, ST, OBC, भटके, विमुक्त, ओपन, सगळे 100% कव्हरेज हे आता केंद्र सरकारने आपल्याला दिलेलं आहे. आणि हे कव्हरेज देत असताना आपण केवळ घर देणार नाही आहोत, आपण 50,000 रुपये आपल्याकडनं दिलेले आहेत राज्य सरकारकडनं, आणि या 30ही लाख घरांवर आपण सोलर लावणार आहोत. म्हणजे पहिल्या दिवशीपासनं त्यांना विजेचं बिल हे शून्य येणार आहे, त्यांना विजेचं बिलच भरावं लागणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आपण करतो. याच्या व्यतिरिक्त पुन्हा आपण केंद्र सरकारला विनंती केली की 18च्याही यादीत आमचे लोक सुटलेले आहेत, पुन्हा सर्वेक्षण आपल्याला तुम्ही त्या ठिकाणी करण्याची परवानगी द्या. केंद्राने पुन्हा परवानगी दिली आणि आता नवीन सर्वेक्षण आपण केलेलं आहे, ज्याचं व्हेरिफिकेशन चाललेलं आहे. आणि या सर्वेक्षणात तर यावेळेस केंद्र सरकारने आपल्याला ही मुभा दिली की एखाद्याला अनेक वेळा गावातल्या राजकारणामुळे एखाद्याचं नाव सर्वेक्षणाच्या यादीत येत नाही, त्यामुळे थेट लोक आपलं नाव टाकू शकतात. त्यामुळे लाखो लोकांनी डायरेक्ट केंद्र सरकारकडे ऍप्लिकेशन केलेली आहे, त्यांचंही नाव यादीत आलेलं आहे आणि आता या यादीचं रॅशनलायझेशन हे सुरू आहे. म्हणजे बेघर मुक्त महाराष्ट्र अशा प्रकारची जी संकल्पना आपण मांडली होती ती पूर्ण करण्याकडे आपण अत्यंत वेगाने निघालेलो आहोत. एकूणच जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं आपली चाललेली आहेत. यासोबत मला हे देखील सांगताना आनंद वाटतो की एकीकडे आपल्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज देण्याकरता आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली. अतिशय वेगानं काम चाललेलं आहे. 2026च्या डिसेंबर पर्यंत 90 ते 100% काम पूर्ण करायचं आहे आणि मी तुम्हाला विश्वास देतो की डिसेंबर 2026 नंतर आमच्या शेतकऱ्यांना रात्रीच्या विजेकरता शेतात जावं लागणार नाही. 365 दिवस शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळेल आणि त्यासोबत आपण मोठ्या प्रमाणात आता सौर पंप देखील लावतो आहोत. मला सांगितलं पाहिजे की पूर्वी आपण वर्षाला 40 ते 50 हजार फक्त पंप लावायचो इलेक्ट्रिकचे. त्यानंतर बावनकुळे साहेब ज्यावेळेस ऊर्जा मंत्री झाले तेव्हापासून आपण ती संख्या वाढवली आणि वर्षाला 1 लाख पंप लावणं चालू केलं. पण आता गेल्या एका वर्षामध्ये आपण 3 लाख सौर पंप लावलेले आहेत आणि यावर्षी त्याहीपेक्षा जास्त सौर पंप हे आपण लावणार आहोत. आणि म्हणून एकूणच एक मोठं परिवर्तन आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी चाललंय. मला एक गोष्ट अजून तुमच्या लक्षात आणून दिली पाहिजे की देशाच्या इतिहासामध्ये आता आपलं सरकार पहिलं सरकार ठरणार आहे की ज्या सरकारने 2025 पासनं 2030 पर्यंत विजेचे दर घोषित केले. आणि पूर्वी आपण जर गेल्या 15 वर्षात बघितलं, 20 वर्षात बघितलं तर दरवर्षी आपले विजेचे दर हे 9% वाढतात दरवर्षी. तुम्हाला ते लक्षात येत नाही कारण MERC ते वाढवते, सरकार वाढवत नाही. दरवर्षी MERC 9% वाढवते, ऑटोमॅटिक ते विजेच्या बिलात लावून आपल्याकडे येतात आणि आपल्याला ते भरावे लागतात. पण आता मात्र आपण नवीन जे दर MERC कडनं अप्रूव्ह करून घेतले याच्यामध्ये दरवर्षी विजेचे दर आता आपण कमी करणार आहोत, ते वाढवणार नाही आहोत. म्हणजे आपल्या 70% ग्राहकांकरता जे 100 युनिट पर्यंत वीज वापरतात त्या 70% ग्राहकांना तर 2024 मध्ये त्यांचं जे बिल होतं ते वाढण्याच्या ऐवजी ते 2030 पर्यंत 26% कमी होणार आहे. दरवर्षी ते कमी होत जाणार आहे. त्यामुळे आता विजेची दरवाढ याच्यावर विरोधकांना आंदोलनच करता येणार नाही. 5 वर्षाचे रेट घोषित करून टाकलेले आहेत आणि ते दरवर्षी आपण कमी केलेले आहेत. एक प्रकारे मोठं ट्रान्सफॉर्मेशन आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी चाललेलं आहे. आज आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात समृद्धी महामार्गामुळे एक परिवर्तन झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि विदर्भामध्ये आज इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात येते. आपण पाहतोय नागपूर असेल, चंद्रपूर असेल, या भागामध्ये चांगली इंडस्ट्री आली, पण आता तर गडचिरोली हे आपलं नवीन इंडस्ट्रीयल मॅग्नेट तयार झालेलं आहे आणि एकट्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपल्याकडे जे इन्व्हेस्टमेंटचे प्रपोजल आले आहेत किंवा ज्यांच्याशी चर्चा चाललेली आहे त्या सगळ्याची एकंदरीत गुंतवणूक जर आपण बघितली तर 2 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक एकट्या गडचिरोलीमध्ये होणार आहे. परवा मी लॉइड्सचं उद्घाटन केलं, ऑलरेडी 14,000 लोक कामाला लागलेले आहेत. आणि आपण जर बघितलंय 14,000 लोक कोण आहेत, SC ST OBC कोण आहेत, आपले स्थानिक आहेत सगळे, त्यांना ट्रेनिंग त्या ठिकाणी मिळालं आहे. आणि परवा मी भूमिपूजन केलं, जे 30 महिन्यात जो प्लॅन तयार होईल त्या ठिकाणी 20,000 लोक अजून कामाला लागणार आहे. आता हीच इकोसिस्टीम आपल्याला वर्धेला देखील त्या ठिकाणी पाहायला मिळेल. अशाच प्रकारची इकोसिस्टीम आपल्याला विदर्भाच्या अन्य भागात देखील पाहायला मिळेल. आज आपण पाहतोय अमरावतीला आपण एक प्रकारे टेक्स्टाईल हब तयार केला, मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आली. आता PM मित्राचा टेक्स्टाईल हब त्या ठिकाणी आल्यानंतर जवळपास 2 लाख लोकांच्या रोजगाराची निर्मिती हा एकटा अमरावती जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी होईल आणि लगतच्या यवतमाळ वगैरेच्या सगळ्या भागामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे आपण जर विचार केला तर एकूणच महाराष्ट्रातला जो आपला विदर्भाचा भाग आहे या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आपण आता हळूहळू गुंतवणूक आणतोय. एकेका जिल्ह्यामध्ये आता गुंतवणूक येणं सुरू झालेलं आहे आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये चांगल्या प्रकारची औद्योगिक गुंतवणूक ही विदर्भामध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील आपण या माध्यमातून करणार आहोत.